खेडी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. त्रिगुण परब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिरले नरके त्या पार, नरके त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. श्रावण महिना संपत आला. उद्या गोकुळाष्टमी, परवा गोपाळकाला. दिवसामागून दिवस जात आहेत, वर्षामागून वर्ष संपतायत आणि त्याहीपेक्षा महत्वाचा उद्या आणि एक महत्वाचा आपला सण आहे, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. आणि या स्वातंत्र्य दिनात आता त्याचं काय मी त्याचा तास घेणार नाही इथं, हा, त्यामुळं 15 ऑगस्ट आपल्याला सगळ्यालाच माहिती आहे, भारताच्या स्वातंत्र्याचा लढा वगैरे हे सगळं काही. आणि त्या ह्यानीच थोडेफार मला काही प्रश्न पडलेले आहेत, ते प्रश्न मी आपल्याशी चर्चा करू इच्छिते किंवा ते प्रश्नाची उत्तर मला आपल्याकडून मिळतील अशी अपेक्षा करते. हमने सोचा हमें क्या मिला है, हमने सोचा किया क्या है अर्पण. मला काय मिळालं त्यापेक्षा मी काय अर्पण केलं देशासाठी, सर्वांसाठी. सगळे स्वतःसाठी तर करतायत, पण इतरांसाठी आपण काय केलं? 2-3 मुद्द्यावरती बोलणार आहे मी. तर त्याच्यामध्ये प्रामाणिकपणा आज बऱ्यापैकी आहे, बऱ्यापैकी नाही. तर तिबेटियन जातीचा एक कुत्रा, कुत्र्याच्या अनेक प्रजाती आहेत, त्याच्यापैकी तिबेटियन जातीचा उंच पुरा 2.5 ते 3 फुटाचा उंचीचा असतो तो, आणि 65 ते 70-75 किलो वजनाचा धिप्पाडच्या धिप्पाड हा कुत्रा असतो. केसाळ प्राणी आहे, लाईक लायन म्हटलं जातं, म्हणजे सिंहासारखा दिसतो, केसाळ प्राणी. छोटंसं पिल्लू होतं, एका घरामध्ये आलं, घरातल्या नाही लळा लागला, आपल्याला माहितीये भूतदया, घरातल्या नाही कुत्र्या मांजराचा लळा लागतो पाळीव प्राण्यांचा, आणि त्यामुळे ते छोटंसं पिल्लू घरात बघता बघता घरात सगळ्यांच्या सहवासामध्ये हळूहळू हळूहळू मोठं झालं, मोठं झालं, उंच पुरं. मी मगाशीच म्हटलं की पहिल्यांदा सांगितलं की 65 ते 70 किलो वजनाचा हा मोठाच्या मोठा धिप्पाड प्राणी आहे. आणि एक दिवशी तो सकाळीची वेळ म्हणजे आपल्याला माहिती आहे की किती घाईची असते आणि किती कामाची असते, आणि ते घरातले गृहस्थ ऑफिसला जायची त्यांची तयारी करतात, त्याने सारखं मध्ये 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 सारखा येत होता, कुणालाच काही काम करू देईना. आणि सारखं मध्ये येत असताना मग ते घरच्यांना इतका त्रास व्हायला लागला त्याचा, कामात मध्ये सकाळचं काम इतकं प्रत्येकाला आपली आपली घाई आणि त्याच्यात हे मध्ये येतं, म्हणून त्या घरच्या मालकाने काय केलं, त्याला पकडलं आणि त्याच्या पिंजऱ्यात नेऊन अडकवून ठेवलं. आता मध्ये मध्ये यायचं त्यानं बंद केलेलं होतं, पण तिथून भुंकणं इतकं जोरात त्यानं सुरू केलेलं होतं, इतकं भुंकत होता, इतका भुंकत होता की घरच्यांना तिथल्या तिथं बोललेलं सुद्धा ऐकायला येत नव्हतं.
हं.
तरी पण कमीत कमी मध्ये आधे करत नाही म्हणून तेवढा त्रास त्यांचा कमी झालेला होता. पण त्या आवाजाने इतकं घरचे सगळे इतके बेजार झाले की काय करावं ह्याला, खायला घातलं तरी पण ते गप्प बसेना, काहीच केलं तरी गप्प बसेना, काय करावं ह्याला, म्हणून सगळ्यांना प्रश्न पडला. तरी घरचे मालक जे होते ते भरभर आवरलं, आपली बॅग बिग घेतली आणि ऑफिसला जायला बाहेर पडले. लिफ्टच्या तिथं आले, लिफ्टचं बटन दाबलं, आता लिफ्टवर येणार आणि हे निघणार. आता ह्या कुत्र्याला इतकं असह्य झालं, त्याला काहीतरी सुचवायचं होतं, काहीतरी सांगायचं होतं, पण हे कुणीच ऐकायला तयार नाही.
हं.
त्यानं इतकं ताकद लावून त्याला जे पिंजऱ्यात कोंडलेलं होतं, त्याच्या घरात कोंडलेलं होतं, इतकं ताकद लावून तो पिंजऱ्याचा दरवाजा तोडला आणि वरून खाली उडी टाकली.
हं.
वरून खाली उडी टाकली, खाली पडला, रक्ताच्या थारोळ्यात पडला. आता हे घरचे मालक कशाला जाते ऑफिसला, त्यांनी बघितलं हे काय केलं कुत्र्यानं म्हणून ते खाली गेलं, बघितलं. आता पुढचं सगळं करावं लागणार होतं, त्याला दवाखान्यात नेणं करणं. ऑफिसची बॅग ठेवली बाजूला, त्याला घेतलं, दवाखान्यात नेलं. डॉक्टरनी सांगितलं की तो ज्यावेळी पडला वरून खाली त्यावेळीच तो गतप्राण झाला. घरी आले, त्याचं सगळं केलं, आता पाळीव प्राणी आहे, त्याचं केलं सगळं आणि मग घरी आले. घरी आल्यानंतर सगळे त्याच्या आठवणीमध्ये शोक करतायत, आठवणी काढतायत, रडतायत, घरच्या याच्यासारखंच ते दुःख व्यक्त करतायत. असं दिवस पूर्ण संपला, संध्याकाळ झाली, रात्र झाली आणि मग रात्री टीव्हीवरती एक बातमी छान आली की त्या बातमीमध्ये असं सांगितलं की ह्यांच्या ऑफिसची जी बस आलेली होती आणि ती बस परत जाताना तिला इतका मोठा भयानक अपघात झाला, त्यामधला एकही माणूस जिवंत राहिला नाही.
अरे हं.
या घरच्या मालकावर आलेलं जे संकट होतं त्या कुत्र्यानं स्वतःच्या अंगावर घेतलं.
अरे वाह!
म्हणजे इतका या कुत्र्यांसारख्या जातींच्या मध्ये कुत्र्यामध्ये खरोखर इतका प्रामाणिकपणा आहे.
हं.
असा प्रामाणिकपणा आज मानव जातीमध्ये सुद्धा यायला हवा आहे. आपल्याला सगळ्यालाच माहिती आहे की प्रामाणिकपणा कुठंतरी कमी व्हायला लागलेला आहे.
हं.
प्रगती होती आहे, गती होती आहे, विज्ञान तंत्रज्ञान पुढे चाललेलं आहे, पण प्रामाणिकपणाची कसर व्हायला लागलेली आहे. त्याच्या पुढे जाऊन असंच की एक गृहस्थ चाललेले होते, गाडीवर मोटरसायकलवर चाललेले होते, दोघं जण होते आणि मागून जोराचा टँकर आला आणि त्यांना धडकला, दोघं पडले, टँकर निघून गेला. टँकर निघून गेल्यानंतर ज्याला कमी लागलेलं होतं ते थोड्या वेळाने जरा सावध झाला आणि बघितलं तर आपला मित्र पडलेला आहे, रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे. त्याची अवस्था बघितली, तोपर्यंत त्यांना बघितलं असेल बाकीच्यांनी, पण आपल्याला माहिती आहे रस्त्यावरती ऍक्सिडेंट झाला ना आपण त्यांना मदत करायला गेलो तर काय होतं, सगळं आपल्या अंगाशी येतं, म्हणून शक्यतो कुणी मदत करायला जात नाही. आपण सुद्धा असलं तर जाऊ दे, त्या भानगडीत पडायला नको आपण, असं म्हणून जात असतो निघून. तसेच प्रत्येकाने केलं. ह्यांनी बऱ्याच गाड्यांना हात केले, बऱ्याच गाड्यांना हात केले, कुणीही ह्यांना मदत करायला तयार नाही, कुणी थांबायला तयार नाही. आणि मग असं बराच वेळ गेल्यानंतर एक गृहस्थ, त्यांना दया आली, त्यांनी थांबले, त्यांच्या गाडीत घेतलं त्या मित्राला आणि दवाखान्यात गेले. डॉक्टर म्हटले की एक 10-15 मिनिटं जरी तुम्ही अगोदर आला असता तर मी ह्याला वाचवू शकलो असतो. कोण होते ते गृहस्थ किंवा काय, तर तेच एक समाज सुधारक, म्हणजे समाजामध्ये सामाजिक बांधिलकी म्हणून कामं करणार, कुणी अडचणीत असेल त्यांना मदत करणारा, कुणी संकटात असेल, काय आपल्या गावावरती काही अडचण आली, काही संकट आलं किंवा नैसर्गिक आपत्ती जरी आली, नदीला ओढ्याला पूर आला असेल, कोणाला ते पुरामध्ये कोण वाहून जात असेल, स्वतःला पोहता येणं वेगळं आणि अशा महापुरामध्ये पोहून जाऊन लोकांचं संरक्षण करणं, लोकांचा जीव वाचवणं वेगळं. अशा ठिकाणी सुद्धा ते गृहस्थ जर मदत करत असतील, ते जर एवढी सामाजिक बांधिलकी जर बाळगत असतील, पाळत असतील, तर त्यांच्या जीवाला लोकांनी किती जाणलं. म्हणजे सामाजिक बांधिलकी म्हणून आज ती सुद्धा समाजामधून कमी व्हायला लागलेली आहे, कमी व्हायला लागलेली आहे. मी माझं माझं असं लोकांचं चाललेलं आहे. लोकांचं नको, फंदात पडायला नको, जाऊ दे तिकडं, त्यांचं त्यांना बघू दे, असे बऱ्याचपैकी समाजामध्ये विचार वाढायला लागलेले आहेत. तिसरं असं की पुण्यामध्ये दोघं नवरा बायको नोकरी करणारे, रिटायर झालेले, सेवानिवृत्त झालेले, आमच्यासारखे पेशाने शिक्षकच होते. आणि आपल्याला माहिती आहे की आपली सुद्धा मुलं बाहेरगावीच आहेत, कोणाची परदेशात आहेत तर आपले पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी आहेत, म्हातारा म्हातारी तेवढे आपले घरामध्ये हित आहेत. आणि अशा ह्याच्यामध्ये ते पुण्याचे गृहस्थ, त्यांचा सुद्धा मुलगा बाहेर देशामध्ये होता.
दोघांचं व्यवस्थित चालू होतं आणि आजी वयस्कर थकल्या गेल्या, मुलगा आला, सगळं केलं आणि सगळं केल्यानंतर मग वडिलांना म्हणाला, तुम्हाला एकट्याला इथं राहणं जमणार नाही, तुम्ही चला माझ्यासोबत. वडिलांना पण आर्थिक आधाराची नसेल तर मानसिक आधाराची गरज होती, म्हणून वडीलही तयार झाले, जायला तयार झाले. मग आता जायचं, मुलगा तिकडं सेटल झालेला होता परदेशामध्ये. मग जाताना आता हितली इस्टेट, हितल्या इस्टेटीचं काय करायचं?
हं.
वडिलांचं आपलं सगळं घर दार जमीन काय थोडीशी थोडी गावाकडं होती ती जमीन विकली, मुलांना आपलं सगळं गटोडं गोळा केलं आणि वडिलांना घेऊन गेले. ते विमानाला एक मध्ये हॉल्ट होता आणि पुन्हा विमान बदलून दुसऱ्या विमानाने जायचं होतं. मुलानं सगळी इस्टेट आपल्या नावावर, म्हणजे पैसे इस्टेट विकलेली होती आणि पैसे गोळा करून आपल्या नावावर आपल्या बँकेत खात्यावरती जमा केलेले होते.
हं.
वडिलांना घेऊन गेला. एका ठिकाणी विमान थांबल्यानंतर वडिलांना सांगितलं, इथं बसा मी आलो म्हणून सांगितलं.
हं.
वडिलांना तिथंच बसवलं. तास झाला, 2 तास झाले, 3 तास झाले, 4 तास झाले.
आलाच आता.
गरीब हे बिचारे काय करणार, भूक लागलेली, जवळ थोडेफार पैसे सगळेच गोळा करून मुलाला दिले, का तर आपण त्या मुलासाठी आपण कष्ट केलेला आहे आणि विश्वास आणि दुःखानं भरलेले होते, त्यामुळं ते तिथं थांबले थांबले थांबले, तास 2 तास 3 तास 4 तास झाले.
हं.
मग त्यांना जरा काय वाटलं म्हणून ते आजूबाजूला जरा फिरत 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 परत चौकशी करायला लागले आणि आम्हाला अशा अशा ठिकाणी जायचं होतं आणि तिकडचं विमान आहे का गेलं, काय झालं, माझा मुलगा तिकीट काढून आणतो. आता वडिलांना काय सांगणार, तिकीट काढून आणतो म्हणून सांगून गेलेला अजून आलेलं नाही.
हं.
मग ते ते जिथं चौकशी करायला गेलेले होते त्यांनी बघितलं ते विमान वेळ त्याच वेळेला जी वेळ ठरलेली होती त्यावेळी विमान गेलेलं आहे.
हं.
अहो असं कसं जातं, मी आणि माझा मुलगा आम्ही दोघं जण जाणार होतो. आणि त्यांनी बघितलं त्या विमानात या लिस्ट होती कोण कोण जाणार आहे ते.
हं.
त्यांनी सांगितलं, आजोबा तुमचं नावच नाही या लिस्टमध्ये, तुमच्या मुलाचं नाव आहे पण तुमचं नाव नाही याच्यामध्ये.
हं. हं.
आजोबा काय समजायचं ते समजले आणि तिथून कसं तरी तिथून 4 पैसे मागून घेतले आणि आपल्या मित्रांच्याकडे पुन्हा परत आले. किती दिवस आजोबा जगणार हो हे आता, असे इतके खचून गेले आजोबा, किती दिवस जगणार आहे.
म्हणजे आपण आपल्या मुलांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतो, त्यांचं चांगलं व्हावं, त्यांना सुखात राहता यावं म्हणून आपण इतके प्रयत्न करतो, इतके प्रयत्न करतो. आणि मग हे मुलं काय देतात आपल्याला? मला म्हणायचं नाही असं की सगळीच्या सगळे असेच आहेत म्हणून, पण असे जे काय आहेत त्यांच्यासाठी काय? मग आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, आपण स्वतंत्र झालो, आपण हे गेलो, आणि ह्या मुलांच्या वरती शिक्षणाच्या माध्यमातून शिक्षण मिळालं, मोठे झाले, पण संस्कार कुठं त्यांच्याकडून आले? आणि अशा ज्या परिस्थितीमध्ये आई वडिलांना म्हणा मदत केली पाहिजे, आधार दिला पाहिजे, आधाराची गरज असते, यावेळी जर मुलांनी आई वडिलांना टाकलं किंवा सामाजिक बांधिलकी म्हणून आपण समाजाची बांधिलकी जर पाळली नाही तर मग काय अर्थ आहे? जननी जन्मभूमी स्वर्गशे महान आहे हे फक्त म्हणायला आपण लहानपणापासून शिकत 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 मोठे झालेलं आहे. या मातृभूमीवर, या मायभूमीवरती आपण जर प्रेमच करत नसेल, आपण जर तिचं कर्तव्य आपलं जर बजावत नसेल तर मग हे नुसतं शिकण्याचा, नुसतं पुस्तकी धडे घेण्याचा काय उपयोग आहे? ज्यावेळी प्रभू रामचंद्रानं रावणावरती विजय मिळवलेला होता, सोन्याची लंका मिळाली, हनुमानजी म्हणाले, श्रीरामा, प्रभू रामचंद्रा, तुम्हाला सोन्याची लंका मिळाली आता. तेव्हा प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, माझी मायभूमी, माझी माय तिकडं माझी वाट बघते, मला ही सोन्याची लंका नको आहे. हे सोने घेऊन काय करू, त्याच्यापेक्षा माझं जन्मभूमी, माझी कर्मभूमी तीच, ते सोनं महत्वाचं आहे माझं. म्हणजे आज मुलांच्या वरती आज शिक्षणातून फक्त अभ्यासाचे धडे देऊन चालणार नाही, तर असे संस्काराचे धडे देण्याची आज गरज आहे. आणि ते धडे आज शिक्षणाच्या ह्याच्यातून आता आपण एवढं काही हे नाही की शिक्षण पद्धती बदलू शकणार आहे, पण आपल्या हातामध्ये आहे तेवढं तरी आपण करूया अशी आज इच्छा व्यक्त करते. आणि श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री सद्गुरु अण्णा महाराज की जय, श्री दादा महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. वंदन करून मी चार शब्द सांगते. तसं काही मला येत नाही. असं माझं नाव श्रीमती गीतांजली राजेश माळी आणि मला आज आरतीचा जो मान दिला माऊलीने, धन्य झाले. म्हटलं अवचित हे असं झालं, पण वाटलं नव्हतं की बाबा आपल्याला असं सौभाग्य भेटेल, पण मिळालं तर तो जास्त आनंद आहे, खूप जास्त आनंद आहे. अशी सेवा घडावी बस. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
काय बोलता?